एकोणीसशे नव्याण्णवमध्ये स्थापित क्रेडाई ही भारतातील सर्वात मोठी रिअल इस्टेट असोसिएशन आहे आणि तिचे देशभरातील सदस्यांचे विस्तृत नेटवर्क आहे. ही संस्था आपल्या सदस्यांसाठी काम करते आणि त्यांना मौल्यवान संसाधने, सल्ला आणि समर्थन देऊन उद्योगाच्या कल्याणासाठी आणि वाढीसाठी कार्य करते. Confederation of Real Estate Developers Association of India म्हणजेच क्रेडाई ही एक राष्ट्रीय स्तरावरील सर्वोच्च संस्था आहे, जी भारतातील रिअल इस्टेट विकासक आणि बांधकाम व्यावसायिकांचे प्रतिनिधित्व करते. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरातही पाच ते सहा वर्षापासून कार्यरत आहे. क्रेडाईच्या माध्यमातून क्रेडाईचे माजी अध्यक्ष प्रसाद नाईक यांनी समाज उपयोगी तसेच बांधकाम व्यावसायिकांच्या हितसंबंधी कार्यक्रम राबविले आहे. दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी माजी अध्यक्ष प्रसाद नाईक यांचा कार्यकाळ संपून नवीन कार्यकारिणी मोठ्या थाटामाटात जाहीर करण्यात आली. क्रेडाई कोपरगाव शिर्डी इन्स्टॉलेशन सेरेमनी दोन हजार पंचवीस सत्तावीस या कार्यक्रमाचा दिमाखदार सोहळा आयोजन हॉटेल पाम पॅराडाईज कोपरगाव येथे करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य क्रेडाईचे उपाध्यक्ष सुनील कोतवाल, सेक्रेटरी आशिष पोखरणा, amdarashutoshkale, संजीवनी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, सुहास जगताप, कोपरगाव नगरपालिका मुख्याधिकारी आदींची या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रस्तावना मावळते अध्यक्ष प्रसाद नाईक यांनी केले. गेल्या पाच ते सहा वर्षाचा कार्यकाळाचा लेखाजोखा त्यांनी यावेळी मांडला व नूतन अध्यक्ष राजेश ठोळे यांना अध्यक्षपदाचे पुढील कामकाज सोपवण्यात आले. तसेच यावेळी अध्यक्ष राजेश ठोळे यांनी क्रेडाईच्या माध्यमातून बांधकाम व्यावसायिकांचे सोबत विविध उपक्रम राबवून जास्तीत जास्त डेव्हलपमेंट करून कोपरगाव स्मार्ट सिटी करण्याचा प्रयत्न करेल अशी ग्वाही दिली आहे. तर मान्यवरांनी नवनिर्वाचित अध्यक्ष राजेश ठोळे व त्यांच्या नूतन कार्यकारिणीस शुभेच्छा देऊन यथोचित मान सन्मान केला आहे. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष राजेश ठोळे, के एन आसने व्हाईस प्रेसिडेंट, मावळते अध्यक्ष प्रसाद नाईक, secretary Rahul Bharti, joint secretary Siddharth Kapile, treasurer Hiren Papadeja, joint treasurer Deepak Jadhav, managing committee Dinar Kudale, Naresh Ganorkar, Chandrakant Kavale, Sandeep Rahatekar, Sachin Boravke, Manish Phulpagar, Ravindra Dake, Pranit Katkade, Vikrant Sonawane, Yogesh More, Omkar Bhattad, Vilas Khon, Manoj Agarwal, Pradeep Mundada, Kailas Bhutada, Amol Bhakare, Vijay Kohile, Nitin Pawar, Yash Vispute तसेच शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी व शहरातील बांधकाम व्यावसायिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
क्रेडाई ही जी संस्था आहे, ह्याची स्थापना दोन हजार एकोणावीस साली आम्ही नाशिक चॅप्टरच्या अंतर्गत केली होती आणि त्यावेळेस साधारणपणे या संघटनेचे चौदा ते पंधरा मेंबर्स आमचे होते. जसजसं दोन हजार एकोणावीस नंतर लगेच कोविडचा पिरियड आला आणि त्या पिरियडमध्ये कुठल्याही संघटनेचं फारसं कामकाज न झाल्यामुळं दोन हजार एकोणावीसचीच बॉडी आम्ही दोन हजार एकवीस ते तेवीस या टर्म्सला कंटिन्युअस ठेवली. दोन हजार एकवीस तेवीस जी टर्म स्थापन केली त्यावेळेस हीच बॉडी कंटिन्युअस होती. या बॉडी अंतर्गत आम्ही दोन हजार तेवीस ते एकवीस ते तेवीसमध्ये ट्री प्लांटेशन असतील किंवा ब्लड डोनेशन्स कॅम्प असतील, लेबर मेडि मेडिसि मेडिकल कॅम्प असतील, त्यानंतर कन्स्ट्रक्शनचा जी एस टी सेमिनार असेल, लिगलसाठीचा जो सेमिनार आहे तोही या ठिकाणी आम्ही क्रेडाईच्या या इयरमध्ये घेतला. या बिझनेससाठी जी क्रांती म्हणावं लागेल, unified D C P R जो दोन हजार एकोणावीसला लागू झाला, त्यामध्ये संघटनेचं जे योगदान होतं ते बरंच मोठं होतं. तर त्याचाही आपण दोन हजार एकोणावीस एकवीस तेवीसच्या फोरम्समध्ये तोही सेमिनार आपण घेतलेला आहे. त्यानंतर तेवीस पंचवीस आलं आणि तेवीस पंचवीसमध्ये सुद्धा आमच्या सर्व मेंबर्सनी ठरवलं की यावर्षी एवढी टर्म पूर्ण करा. त्यांच्या आग्रहास्तव पुन्हा आम्ही एक दोन तीन मेंबर्स चेंज करून नवी बॉडी स्थापन केली आणि दोन हजार तेवीस पंचवीसला आमचं उद्देश होतं की क्रेडाईचा प्रॉपर्टी एक्सपो भरवायचा. तर तो क्रेडाईचा प्रॉपर्टी एक्सपो आपण प्रदर्शनच्या हॉलमध्ये आपण लायन्स बरोबर संयुक्तरित्या भरवला होता. त्यावेळेस साधारण एकावन्न स्टॉल आपले वेंडर्ससह होते क्रेडाईच्या या माध्यमातून. त्यानंतर संघटनेत आमचे जे सर्व बिल्डर्स आहेत, संघटनेचं जे ब्रीदवाक्य आहे की बुवा लिगल प्रॅक्टिस आपण सगळ्यांनी करायची, तर त्या संदर्भात संघटना ह्याही पूर्वी आणि ह्याही पुढे ह्या कोपरगावच्या विकासाच्या एका अजेंड्याला घेऊन ही लिगल प्रॅक्टिस करत आणि त्यामध्ये शहराचा संतुलित विकास कसा करता येईल यासाठी सुद्धा आपण हे सगळं मार्गदर्शन आपल्या अधिकारी असतील आणि ह्यांच्याकडनं सगळ्यांकडनं आपण घेत राहू. खरं तर नगर शहरानंतर सगळ्यात जास्त अपार्टमेंट असणारं कोपरगाव हे शहर आहे. म्हणजे संगमनेर श्रीरामपूरपेक्षाही जास्त अपार्टमेंट्स आपल्या कोपरगावात आहेत. नगरनंतर संघटना जर सगळ्यात मोठी स्ट्रॉंग असेल तर आज आपल्या ठिकाणी आहे. महसूलचंही उद्दिष्ट आपण पहिल्या तीनमध्ये कायम असतो. तर अशा या कोपरगावला एका विकासाच्या मुद्द्यावर आपण निश्चितपणे एका पुढच्या मार्गाला घेऊन जाऊ आणि नवीन टीम बरोबर काम करताना या सगळ्या गोष्टी आपण सगळ्या संघटनेच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. कोपरगावातून एस आर ओच्या माध्यमातून संगमनेर असतील, श्रीरामपूर असतील, इथेही मेंबरशिप दिल्या गेलेल्या आहेत. म्हणजे कोपरगावातून मेंबरशिप तिथे गेले आहेत, संघटनेचं तिथे अस्तित्व नसताना आपण तिथं मेंबरशिप एस आर ओच्या माध्यमातून दिल्या गेल्या आहेत. जिल्ह्यात कोपरगावात नंबर एकचं शहर करण्यासाठी, तालुका करण्यासाठी क्रेडाईच्या वतीने आपण शहराची ब्रँडिंग्स असतील किंवा कोपरगावात एक वेगळं वलय निर्माण करण्यासाठी कन्स्ट्रक्शन हब, एज्युकेशन हब याचा सगळा फायदा उचलण्यासाठी आपण वेगवेगळ्या माध्यमातून क्रेडाईच्या माध्यमातून आपण ही सर्व कामं करणार आहोत. या मागच्या सहा वर्षात आमच्या संघटनेला जी काही पदाधिकारी असतील, आमदार असतील, विवेक भैया कोल्हे असतील, यांनी वेगवेगळ्या माध्यमातून जी मदत केली ती ह्यापुढेही त्यांच्याकडनं अशीच कायम राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. माझे सर्व टीम मेंबर्स ज्यांनी माझ्याबरोबर सहा वर्ष काम केले आणि ह्याही पुढचे जे आमचे नवे पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर काम करताना ह्या कोपरगावाला एका विकासाच्या दिशेने आपण सगळेजण घेऊन जाऊ अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज कोतवाल साहेब आहेत, तर एका छोट्या चॅप्टर्सला आपण नक्की कोपरगावला वरती उभीमध्ये स्थान द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
मी कोपरगाववर प्रेम करणार याच्यासाठी म्हणतो की कोपरगावच्या विकासात आपण सगळेजण एक खारीचा वाटा उचलत आहोत आणि ते सर्वजण आज इथं इन्व्हायटेड आहेत आणि ते सर्वजण आज इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागत आणि खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो. खरं तर सर्वप्रथम मी माझ्या क्रेडाई मेंबर्सचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवली आणि हा मी कशी पार पडेल, पार करेल याचं मला खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी त्यांची मा त्यांनी माझ्यावर टाकली आहे आणि कशी पार करणार हा माझा उद्देश दोन वर्षासाठी काय करणार हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. मेनली जसं आत्ता प्रसादनी सांगितलं की त्यांनी पंधरा मेंबर्सपासून चालू केलेली संस्था आज तीस मेंबरवर पोहोचवली, म्हणजे सहा वर्षात दाम दुप्पट झाले असं समजायचं. आता बँकिंग क्षेत्रातले लोक इथं बसलेले म्हणून मला त्या दामदुपटीचा विषय काढावा लागला. बट सेकंडली तसंच मेंबरशिप वाढ असो किंवा काही सेमिनार्स असो, कारण की आम्ही जेव्हा धंदा करतो तेव्हा वेगवेगळे आम्हाला प्रॉब्लेम्स असतात. यू डी सी पी आर आहे, रेरा आहे, त्यानंतर जी एस टी आहे, अशा भरपूर काही गोष्टी आहेत ज्याच्या ज्याचे काही ना काही नवीन नवीन रोज चेंजेस असतात. तर त्यासाठी अकस्टम राहण्यासाठी आमच्या मेंबर्सनी कसं त्याच्यात कम्प्लिटली त्यांना नॉलेज असावं याच्यासाठी आम्ही सेमिनार्स घेतो. तर असे ते सेमिनार्स मी या दोन वर्षात घेईल. पुढच्या काही जसं नाशिक असो, पुणे असो किंवा मुंबई असो, काही कोणत्या दुसऱ्या ठिकाणी काही काही नवीन प्रोजेक्ट चालू झाले त्याच्यासाठी स्टडी टूर हा घ्यायचा माझा मानस आहे.
एक आमचा अधुरा राहिलेला प्रोजेक्ट दादा, क्रेडाईसाठी आम्ही सगळ्यांसाठी जागा बांधतो, परंतु आमची स्वतःची जागा नाही, तर याच्यासाठी आम्ही एक काहीतरी एक ऑफिस तयार करू स्वतःसाठी, असा एक मानस पुढच्या दोन वर्षासाठी आपण ठेवला आहे. आणि जगताप साहेबांसमोर आमचं भरपूर वेळा बोलणं झालं की क्रेडाईसाठी एक काहीतरी आम्हाला एक कॉर्नर द्या किंवा एक सर्कल द्या जे आम्ही डेव्हलप करू. आणि तसं त्यांनी काहीतरी आता अतिक्रमण निघाल्यावर काहीतरी एक नवीन पोझिशन भेटेल अशी मी आशा करतो आणि ते सर्कल आम्ही निश्चित डेव्हलप करू किंवा ते कॉर्नर आम्ही निश्चित डेव्हलप करू अशी मी ग्वाही देतो. आणि याच्या पुढं बी जे काही आपल्याला समजा शहर सुशोभीकरणासाठी किंवा विकासासाठी आमची कुठेही गरज पडली तर CREDAI is always with you. जसं नदीचं आपला सुशोभीकरणचा प्रकल्प आहे, त्याच्यासाठी आम्ही एक छोटी छोटा वाटा काय असेना, we will take care of it आणि आम्ही त्याच्यासाठी एकदम पूर्णपणे तयार आहोत. तसंच अजून आउटसोर्सिंगसाठी आपण काय करू शकतो जेणेकरून कोपरगावचा जो क्राऊड बाहेर चालला आहे तो आपण इथे रिटेन करू शकू आणि इथं जर रिटेन केला तरच आपलं पुढचं ग्रोथ आहे समान आहे. अँड I want किंवा we all CREDAI people want की क्रेडाईचं मार्क म्हणजे कोपरगावचं मार्केटिंग करावं आपण, ब्रँड ब्रँडिंग करावं. ब्रँडिंगशिवाय आज पुढं काहीच गत्यंतर नाही आणि त्याच्यासाठी एक पुढं काहीतरी आपण एक मार्केटिंगचं एक टूल म्हणून एक व्हिडिओसुद्धा आपण हे केला आहे. आणि पुढचा माझा जो स्लोगन आहे तो मी आता आपल्या सगळं सर्व सर्व मान्यवरांच्या हस्ते रिव्हील करू इच्छितो. सांगितलं की कोपरगावचे कोपरगाववर प्रेम करणारे, कारण की कोपरगाव सगळे बाहेर शिकले सर, पण सगळे कोपरगावला परत येऊन कोपरगावसाठी काम करतायत. भैया दादांनी बाहेर बाहेर शिकवण झालं, त्यांचं बाहेर शिक भैयांचं बाहेर शिक्षण झालं, इथं बरेचसे लोकांचे मुलं सुद्धा बाहेर शिकले, परंतु परत कोपरगावला येऊन काम करतायत. Why? Because they love Kopargaon. आणि असंच जर प्रेम आपण कोपरगाववर ठेवलं तर काही वेळ लागणार नाही की we will become a very big city and आपल्या कोपरगावच्या विकासात कोणीच आपल्याला अडथळा येणार नाही and we will become successful. Together we can and we will. हा माझा त्याच्यासाठी मी सर्वांचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप आभार मानतो. Thank you so much.
किंवा नोकरी निमित्ताने जे इतरत्र गेलेले आहे, निश्चितपणाने या एकविसाव्या शतकामध्ये इंटरनेटच्या दुनियामध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या दुनियामध्ये कुठूनही आज आपण स्टार्टअप चालू केला तर आपल्याला त्या ठिकाणी प्रगती गाठता येईल. आणि त्यातल्या त्यात कोपरगाव सर्व पद्धतीने त्या ठिकाणी कनेक्टेड असल्यामुळे इथं तर निश्चितपणाने ती संधी आहे. क्रीडाच्या माध्यमातून मी ही देखील विनंती कराल की आपण आपल्या क्षेत्राच्या पलीकडे जाऊन प्रसादजी असतील, राजेशभाई असतील, त्यांची टीम असेल की आपले जे ॲल्युमिनियन्स आहे, आपले जे कोपरगावचे युवक वेगवेगळ्या शहरांमध्ये दे-, देशांमध्ये आहे, त्यांना तुम्ही कोपरगावचं पोटेन्शियल मार्केट करा, जेणेकरून ते या ठिकाणी येऊन वेगवेगळ्या इंडस्ट्री असतील, वेगवेगळे स्टार्टअप्स असतील ते चालू करतील, पर्यायाने रोजगार उपलब्ध होईल आणि पर्यायाने तुमचे फ्लॅट विकायला तुम्हाला सोपं होईल. म्हणून त्याच्या स्वार्थासाठी का होईना तुम्ही कोपरगाव नगरीमध्ये, आता एक कोपरगावचे क्रीडाईचे सदस्य फक्त कोपरगावपुरती मर्यादित राहिलेले नाही, बऱ्याच जणांची पुणे आणि नाशिकला साईट चालू आहे, बरोबर ना? तर हळूहळू आमचे कोपरगावचे क्रीडाई सदस्य, मगाशी सुमित जगजापांना मी पाहिलं, त्यांची नाशिकला आता साईट चालू होती, बरोबर ना सुमित? मान हलवतोय तो तिकडं. हळूहळू आमचे व्यावसायिक वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी संधी शोधता आहे आणि चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर जात आहे. मी फार काय आपला वेळ घेणार नाही. आपल्या या क्रीडाईच्या नवीन टीमला मी शुभेच्छा देऊ इच्छितो. त्यांच्या हातून अशाच चांगल्या पद्धतीने काम येत्या कालखंडामध्ये होत राहो आणि कोपरगावची जी संधी आहे तिचा फायदा आपल्या सगळ्यांनीच घेतला पाहिजे. विशेषतः I T क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला संधी आहे. त्या संधीचं सोनं करून रोजगार जर उपलब्ध झाला तर त्या रोजगारातून आपल्याकडे चलन फिरेल आणि आपल्या सगळ्याच व्यावसायिकांना फायदा त्याचा होणार आहे. दुर्दैवाने आपली स्मार्ट सिटी जी आपल्या चांदे कसाऱ्यात होणार होती ती आपल्याकडून इथून गेल्यामुळं तिचं एक मोठं नुकसान आपल्याला शहरवासीय म्हणून आपल्याला झालेलं आहे. नाहीतर शिर्डी आणि कोपरगाव ही ट्विन सिटी झाली असती. जवळपास चार पाच हजार एकरवर त्या ठिकाणी स्मार्ट सिटी त्या ठिकाणी होणार होती, जी आमच्या धोत्रा किंवा वैजापूरमध्ये गेलेली आहे. ती जर झाली असती तर निश्चितपणाने कोपरगाव आणि शिर्डी ट्विन सिटी म्हणून ओळखली गेली असती. असो, आजही आपल्याला अनेक संधी या निमित्ताने उपलब्ध आहे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन कराल की आपण या संधीचं सोनं करावं. येत्या कालखंडामध्ये क्रीडाईकडून जी काही मदत क्रीडाईला लागल ती मदत आम्ही सर्वच जण करण्यामध्ये तत्पर आहोत, एवढंच या निमित्ताने आपल्याला शब्द देतो. आमचे राजकीय जोडे बाजूला ठेवून क्रीडाई असेल किंवा कोपरगावच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही असाल, आमदार साहेब असतील, आबा असतील, सर्वच राजकीय नेते एकत्रित येऊ, एवढं माझ्या वतीने तरी मी या निमित्ताने ग्वाही देतो आणि माझं लांबलेला मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय.
आपल्या सर्वांच्या वतीने नवनिर्वाचित अध्यक्ष राजेश भैया, राहुलजी भारती आणि त्यांच्या पूर्ण सदस्यांचं मनापासून अभिनंदन करतो का आपण आज या ठिकाणी पदग्रहण केला आणि आपल्या या कामाला सुरुवात केली. आणि कामाला सुरुवात करत असताना आपलं विजन पुढच्या दोन वर्षाचं काय, त्याच पद्धतीने मावळते अध्यक्ष प्रसादजी नाईक यांचं देखील अभिनंदन करतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज कोविडच्या काळामध्ये देखील आणि नंतरच्या काळामध्ये त्यांनी करून आणलं.
योग्य असं मार्गदर्शन आपल्या सर्व सदस्यांना करून आज भक्कम अशी आपली संघटना कोपरगाव तालुक्यामध्ये, शिर्डी या परिसरामध्ये आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नगर या ठिकाणी सर्वात जास्त रजिस्टर्ड मेंबर्स आहे, त्याच्यानंतर कोपरगावमध्ये आहे. ही आमच्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे का आपण सर्वजण या त्यांनी एक चांगला व्यवसाय या ठिकाणी करताय. आपल्याला कुठेही काही अडचण असली, मागच्याही काळामध्ये आपल्याला या अडचण सोडवण्यासाठी मदत मी सातत्याने केलेली आहे आणि पुढेही पण आपण जे जे सांगाल त्या त्या ठिकाणी आपल्या अडचणी सोडवण्यासाठी मी उभा राहील, अशा प्रकारचा शब्द आपल्याला सर्वांना देतो. वेळ भरपूर झालेला आहे, बाकीच्या गोष्टी काही आता सांगायची गरज नाही, हे आपल्या सर्वांच्या समोर आहे. कोपरगाव शिर्डी क्रीडाई आपल्या या असोसिएशनचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्या कार्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
हा एका टर्मचा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम असतो. त्याला माझ्या दृष्टिकोनातनं आपण असं म्हटलं पाहिजे की हा कार्यक्रम पालखीचा भुई बदलण्याचा कार्यक्रम आहे, कारण की हा जो प्रवास आहे क्रीडाईचा, या सिटीचा, हा एखाद्या वर्षानुवर्ष चालत आलेल्या परंपरेप्रमाणे पालखीचा जो कार्यक्रम असतो तसाच हा कार्यक्रम आहे. मावळते अध्यक्ष ती जबाबदारी नवीन अध्यक्षांना देतात. त्यामुळे ही भावना आपण मनामध्ये ठेवली पाहिजे की this is the journey of CREDAI Kopargaon, this is the journey of CREDAI Shirdi, and this is the journey for its members, for its city association and for its city. मला खूप बरं वाटतंय की कोपरगावचे दादा पण आज उपस्थित आहे, भैया आहे, आबा येऊन गेले. हे येण्याचं कारण किंवा ह्यांना बोलवण्याचं कारण, at CREDAI Kopargaon we are talking about CREDAI members and along with them we are talking about the city, and this work cannot be done individually. मला जे सांगावंसं वाटतंय की हा एक कलेक्टिव्ह एफर्ट्सचा टास्क आहे.
हे इंडिव्हिज्युअल क्रेडाईचे मेंबर्स करू शकणार नाही. हे कोपरगाव जपण्याचा टास्क आहे. Development along with taking care of the city, this is what we feel at CREDAI. We should talk about Kopargaon and people of Kopargaon. We should talk about the problems in hand and how to solve that problems. Problems regarding the green city, the clean city, the safe city, the affordable city, the economical vibrant city. तर राजेशजी, तुमचं अभिनंदन करताना मला असं वाटतं की हा विषय समजून घेऊन, या विषयाची डेप्थ समजून घेऊन तुम्हाला आणि तुमच्या टीमला हे काम करावं लागेल.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.